Guys, good morning. So तुम्ही सगळे बघू शकता की आज संडे आहे. सो मी तुम्हाला सांगितलंच होतं, तर मी संडे आहे तर मी कुठे तर मी बाहेर चालली आहे माझ्या बहिणीच्या घरी. सो आता माझी पॅकिंग वगैरे चालू आहे. सो तुमचं welcome आहे विपुलची श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर होप आज फुल डे तुमचं रुटीन तुम्ही बघाच काय असेल ते. तर भेटूया आपण ट्रॅव्हलिंगमध्ये. आता मी सगळं फटाफट आवरून घेते आणि भेटते तुम्हाला ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करताना. तुम्ही फायनली बघू शकता की मी ट्रेनमध्ये आहे. सो आपण आता वसईला चाललो आहे. सो काहीच वेळात मी वसईला पोचते माझे मम्मी माझ्या दीच्या इकडे आणि स्टेशनला पोचले की तुम्हाला भेटतेच. तोपर्यंत माझ्या चॅनलमध्ये नक्की सबस्क्राईब राहा, सबस्क्राईब राहा नाही सबस्क्राईब करा. होप तुम्ही सगळेसुद्धा माझ्या चॅनलला तेवढंच प्रेम देते. ही ट्रेन आणि ही मुंबईची गर्दी आणि हे आपले मुंबईचे लोक. सो आता मी बघते कुठे जागा आहे का. सो मी त्या डब्यामध्ये चढते. ट्रेन लागली आहे आता बोरिवली स्लो. सो ही माझ्या स्टेशनला तर थांबते. सो होप आपण तिकडेच भेटूया. फायनली आपल्याला ट्रेन मिळाली आहे. सो मी आता वसईला उतरते मम्मीच्या इथे आणि भेटते तुम्हाला. पोचलो आहे स्टेशनला. एक बाई गाईस तर गर्दीमध्ये चढली, वरनं मला बडबड करायला लागले. जाऊ द्या, वयाने मोठी होती म्हणून काय बोलली नाही मी तिला. सो भेटते तुम्हाला बसमध्ये. फायनली बघू शकता मी वसईला उतरली आहे. सो मी बेसिक आपली जी मिनी शॉपिंग आहे ती केली आहे, मीन्स फ्रूट्स, गजरा. मला खूप घाम आला आहे, तुम्ही सगळे बघू शकता. सो मी जेव्हा लहान होती ना गाईस, तेव्हा म्हणजे आम्ही इथेच राहायचो वसईला. तेव्हा एक गणेश पागे ह्यांचा गणपती असायचा, त्याला जे कॉम्पिटिशन वगैरे असायचे तेव्हा आम्ही खूप मस्ती करायचो. होपफुली आता आम्ही मोठे झालो, so we are married and we are shifted to some another places also, so it is not possible. So माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा अजून काय काय ॲक्टिव्हिटी करते ती मी. आपण स्टँडवरती उभं आहोत. सो बघूया बस कधी येते. बसनी ट्रॅव्हल अशासाठी करते आहे की डायरेक्ट आजीच्या डोअर स्टेपच्या इथे बस जाते, कारण जर ऑटो केली तर होपफुल तिथपर्यंत जाणार नाही. सो बघूया कुठची बस भेटते आपल्याला आणि तुम्ही पण कंटिन्यू राहा तोपर्यंत. ठीक आहे, तुम्ही बघू शकता की मी बसनी ट्रॅव्हल करते आहे after a too huge long time. बघू कधी कधी बसनी ट्रॅव्हल करणं पण. Going to come with me to mummy's, नाही बहिणीच्या घरी. तर सारिका म्हणजे माझी दी, ती मला बोलली मी आजीच्या घरच्या इथे ऑटो पाठवेल तुमच्यासाठी. सो आम्ही आता चाललो आहे तिकडे.
आणि मी बसमध्ये आहे गाईज. खूप छान वाटतं बसने सुद्धा, पण कधी कधी क्राऊड असते तर नको वाटतं. सो फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स म्हणजे बोलतात ना, आधी मी लहानपणी वगैरे कधीतरी ट्रॅव्हल केलं आहे, पण आता होपफुली एक 7-8 वर्षानंतर मी हे करते, ट्रॅव्हल करते बाय बस. सो आजचा एक्सपिरियन्स होप तुम्हाला सुद्धा आवडेल आणि माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायला तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा का, सबस्क्राईब करा, कारण होपफुली तुम्ही सबस्क्राईब करत नाही. सो काय बोलायचं गाईस तुम्हाला. सो आता बस आपली चालू होईल काहीच वेळात. आपले तिकीट रिमूव्हर काय म्हणतात त्याला, कंडक्टर अंकल आलेले आहेत. So let's remove the ticket. So भेटते तुम्हाला गाईज. आपल्या तिकीट काउंटरवाल्याने तिकीटसुद्धा दिलेलं आहे आपल्याला. सो मी तिकीटसुद्धा घेतलं आहे. मारिया नगर काय बोलली आहे मी. सो त्यांनी कंडक्टर दादानी तिकीट तर मला प्रॉपर दिलं आहे. So let's begin our journey, journey नाही, ट्रॅव्हल टू सिस्टर्स हाऊस, बहिणीच्या घरी. खूप ती हॅपीच असेल माझ्यासाठी की मी येणार आहे. गाईज, मी ॲक्च्युली बोलतात ना, मी येणार नव्हते, पण मी तिला बोलतात ना प्रॉमिस केलं होतं, hopefully I come at your house. तर एका दिवसाचा प्रश्न होता, तो उद्या बॅक टू ऑफिस आपल्याला पुन्हा जायचं आहे. सो खूप मला वाईटसुद्धा वाटलं की मी मम्मीशी काल थोडीफार भांडली होती माझं. सो आता ठीक आहे, आपण काही हरकत नाही, तिला सॉरी मेसेज केला आहे मी. सो भेटते मी माझ्या बहिणीच्या घरी किंवा बस चालू झाल्यानंतर एक छोटंसं तुम्हाला व्हिडिओ तर देईनच. फायनली आपली बस चालू झाली आहे. सो आता आपण पोचलो आहे नियरेस्ट टू आजी's हाऊस. सो तुम्ही पण बघा. सो चला, मी तुम्हाला भेटते आजीच्या घरी डायरेक्ट. इथे पोचलो आहेत आता माझ्या जिथे आजीच्या घरी आपण जाणार होतो तिथे. बस थोडीशी मला पुढे घेऊन गेली, कारण मला फर्स्ट टाईम येणार होतं, सो मला लोकेशन नाही कळालं. बघत आहात की मी माझ्या आजीच्या घरी पोचली आहे. सो हे आहे आमच्या आजीचं छोटंसं घर. होप तिचं न्यू घर आहे, but she is most happy in this. So बघा, तिने माझ्यासाठी जेवण बनवलं आहे. काय काय बनवलं आहे? चपाती, मुगाची भाजी, खीर. सो मी त्याच्याकडे फर्स्ट टाईम आली आहे म्हणून. सो होप तुम्हाला माझी स्किन थोडीशी डार्क झालेली दिसेल, कारण मी ट्रॅव्हल करून आली आहे म्हणून. सो ह्याच्यानंतर मी जाणार आहे बहिणीकडे आणि बघते काही फ्रेशअप होते. फायनली आपलं लंच झालं आहे. सो मला वाटलं माझी टिकली पडते की काय.
सो गाईज, फायनली आपलं लंच झालं आहे. सो आता मी निघते आहे इथनं. तर मी जाते माझ्या बहिणीच्या घरी. सो होप माझं लंच मी केलं आहे, खूप टेस्टी होतं. सो भेटूया आपण. सो हे गाईज, तुम्ही आता बघू शकता की मी माझ्या बहिणीच्या घरी आली आहे. सो मी तिला व्लॉगमध्ये घेणार नाही, घेतलं नाही अजून, कारण तिची परमिशन अजून ग्रँट नाही झाली आहे तिला व्लॉगमध्ये घ्यायला. सो इथे ना खूप सारे कोंबडीची पिल्लं वगैरे पण आहेत. ते मगाशी मी घेणार होती व्लॉगमध्ये, पण नंतर विचार केला राहू दे, आता काय घ्यायचं. तर होप आता मी तर फायनली दमली नाही आहे एवढी, बरं तर वाटते, खूप थंड मस्त आहे यांच्याकडे. तर तुम्ही बघा किती मस्त आहे. सो मी आता चहा घेतला आहे, होप तुम्ही पण घेतला असेल. तर माझ्या चॅनलमध्ये असंच कंटिन्यू राहा आणि बघा की अजून काय स्पेशल मी करते. स्पेशल एवढं काय नाही आहे, तरी बघा, कंटिन्यू करा, सबस्क्राईब पण करा. हे गाईज, तुम्ही बघू शकता की मी आता माझ्या बहिणीच्या घरी आली आहे. हे बघा, माझ्या बहिणीचं घर आहे, किती सुंदर आहे घर, तुम्ही बघू शकता. सो आता मी तिच्याकडे आली आहे. होपफुली मी विपुलला खूप मिस करते आहे. So miss you we hope तू माझा व्लॉग बघत असेल. तर उद्या मी माझ्याच घरी जाणार आहे. सो बोलतात ना, हे प्रत्येक नवरा बायकोंचं आहे की आपण थोडेसे डिस्टन्समध्ये गेल्यानंतर आपल्याला एकमेकांची आठवण होपफुली येते. So I really miss you. आणि जसं काय आता चाय गाईज, माझं खूप डोकं दुखते आहे. मला विचार करते की मी चहा घेऊ, बट कसं घेऊ, ऑलमोस्ट मी घेऊन झाली आहे. सो मी थिंक करते काय करायचं. सो माझी दी कोणाशी तरी बोलत आहे, मग मे बी मावशीबरोबर. सो let's see. आता नाईटला मी विचार करते आहे. मी मम्मीला पण फोन केलेला, आईला. आई बोलली की नाही ग, बघू. सो मी तिला बोललेली तू इथे येतेस तर ये, तर ती बोलली हो, जमलं तर मी नक्कीच येईन. सो let's see, ती उद्या भेटेल मला आणि उद्या मोस्ट ऑफ मी माझ्या घरीसुद्धा जाईन. So let's see what is next. So meet you later. Hey guys, तर तुम्ही बघू शकता की मी आता बसली आहे. सो TV बघते, न्यूज बघते आहे. सो गाईज, माझं थोडंसं हेडपेन होते आहे. सो कशी दिसते मी कुंकू लावल्यावर? खूप चांगलीच दिसत असेल. सो तुम्ही बघू शकता की आता न्यूज बघते आणि काहीच वेळानंतर मी डिनर करणार आहे. सो तुम्ही सुद्धा करून घ्या. मग भेटते तुम्हाला ब्लॉग एंडमध्ये. सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे गाईज, तुमचं सगळ्यांचं welcome आहे. सो तुम्ही बघू शकता की आजचा व्लॉग आपण इथेच एंड करणार आहोत. होप तुमचंसुद्धा डिनर झालं असेल, माझंसुद्धा झालेलं आहे. सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. सो माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा. आणि होप तुम्ही बघू शकता की आता बिग बॉस लावला आहे. सो मी एक 5 मिनिट्स बिग बॉस बघणार आहे. सो तुम्हाला माझ्या डोळ्यावरून वाटतच असेल की मी दमली आहे. सो let's see, आणि भेटू उद्याच्या नव्या ब्लॉगमध्ये. तर माझ्या चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा.